पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचंय? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Dnyanmandir pre primary English school, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सांगली आष्टा रोडवर भीषण अपघात. ट्रकची धडक टाळताना बोलेरो डिव्हायडरवर आदळली, महिलेचा मृत्यू, तिघे जखमी. सांगली आष्टा रोडवरील डांगे कॉलेज बस स्टॉपजवळ गुरुवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास बोलेरो गाडीचा भीषण अपघात झाला. अज्ञात ट्रकची धडक टाळताना बोलेरो डिव्हायडरवर आदळली. या अपघातात आशा पंडितराव देशमुख वय पासष्ट यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अन्य तिघे प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुजित शिवाजी देशमुख राहणार मर्दवाडी यांचे चुलते पंडितराव भाऊसो देशमुख वय सत्तर, चुलती आशा पंडितराव देशमुख वय पासष्ट, बहीण पूनम विकास पाटील वय चाळीस आणि सुमित्रा अनिल लवटे वय पंचेचाळीस हे चौघे बोलेरो क्रमांक एम एच दहा डी क्यू चौऱ्याण्णव सत्त्याण्णव मधून सांगलीकडून आष्टाकडे येत होते. ते आष्टा येथे होणाऱ्या फिटनेस क्लबच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी जात होते. सर्वोदय साखर कारखाना रोडने आलेल्या एका अज्ञात आयशर ट्रकने अचानक समोरून आडवे येण्याचा प्रयत्न केला. ट्रकची धडक टाळण्यासाठी बोलेरो चालकाने वाहन उजवीकडे वळवले, मात्र गाडी रस्त्यावरील डिव्हायडरवर जोरात आदळली. धडकेमुळे चौघांनाही गंभीर दुखापत झाली. जखमींना तातडीने मिरज रोडवरील समर्थ ट्रामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना गुरुवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास आशा देशमुख यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर आयशर ट्रक चालक घटनास्थळी न थांबता पळून गेला. या प्रकरणी सुजित देशमुख यांच्या फिर्यादीवरून आष्टा पोलीस ठाण्यात अज्ञात आयशर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एन आवटे करत आहेत.